नागपूरनंतर क्राईम सिटी लातूरला ओळखलं जाईल की काय असा प्रत्येकाला समोर प्रश्न पडत आहे. कारण की लातूरमध्ये दोन दिवसापूर्वीच काट्या आणि कुऱ्हाडीने हल्ला करून एका चोवीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच दिनांक एकोणीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास एकवीस वर्षीय ऑटोरिक्षा चालकाचा दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. शिवम उमाकांत मेंगळे असं या तरुणाचं नाव असून शहरातील बिडवे अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर जुन्या व नवीन बार्शी रोडच्या मध्ये असलेल्या झुडपामधून हा मृतदेह पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आला आहे. या खुनामागचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून तरी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. लातूर जिल्ह्यातील चिंचोली तालुक्यातील बल्लाळ येथील शिवम उमाकांत मेंगळे वय वर्ष एकवीस हा हा तरुण कपिलनगर येथे काकाच्या घरी राहून शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होता. ऑटोरिक्षा चालवायचेही काम करत होता. शुक्रवारी अठरा रात्री तो ऑटोरिक्षा घेऊन बाहेर पडला, परंतु सकाळी घरी परतलाच नाही. सकाळी साडे अकराच्या सुमारास चेहरा दगडाने ठेचून तरुणाचा मृतदेह बिडवे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या समोर दोन रस्त्याच्या मधील झुडपात पडल्याची माहिती एम I D C पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता रक्ताने माखलेला एका मोठा दगड आणि रक्तबंबाळ झालेला शिवमचा मृतदेह आढळून आला. या घटनास्थळी पंचनामा केल्यानंतर पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. मृतदेह सापडल्यानंतर काही वेळातच त्याची ओळख पटली. हा शिवम उमाकांत मेंगळे असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर कपिलनगर येथे त्याच्या काकांनी M I D C police ठाण्यात तक्रारीवरून तक्रारीवरून गुरण एकोणीस एकोणीस कलम तीनशे दोन भादंवि अन्यायी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळ येथे शहर पोलीस अधीक्षक सचिन सांगळे व M I D C police ठाण्याचे प्रभारी आदी खुनाचा तपास करत आहेत. तसेच या प्रकरणातून प्रेम प्रकरणातून खून झाल्याचं स्पष्ट समोर होते की काय असा प्रश्न मात्र पडत आहे. शिवमच्या खुनाच्या घटने घटनेला प्रेम प्रकरणाची किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री त्याच्या त्याच्यासोबत असलेल्या ऑटोरिक्षा चालवणाऱ्या दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.